या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्वाची बातमी.
सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे सोलापूर जिल्ह्यातील अनेक गावांना पुराचा फटका बसला होता. सोलापूर शहरातल्या तिन्ही मतदारसंघामध्ये देखील या अतिवृष्टीमुळे नागरिकांचं मोठं नुकसान झालं होतं. पूरग्रस्त शेतकऱ्यांना आणि शहरातल्या श्रमिकांना पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या पाठपुराव्यामुळे अल्पावधीतच त्यांच्या खात्यावर सरकारी मदत जमा होण्याला सुरुवात झाली आहे. अकरा सप्टेंबर रोजी सोलापूर शहरात झालेल्या अभूतपूर्व पावसामुळे अनेक वसाहतीमध्ये पाणी शिरलं. कष्टकरी श्रमिकांचं या पावसात मोठं नुकसान झालं. अतिवृष्टी आणि सीना नदीला आलेल्या पुरामुळे जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांचं पीक उद्ध्वस्त झालं. अनेकांच्या शेतातील माती वाहून गेली. अनेकांची जनावरं सुद्धा मृत पावली आहे. हवालदिल झालेल्या अशा शेतकऱ्यांना आणि शहरातल्या श्रमिकांना सरकारी मदत मिळवून देण्यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी तातडीनं पंचनामे करायला लावले. विरोधकांनी मात्र वर्षभरामध्ये एकही रुपया मिळणार नाही अशी टीका करत खिल्ली उडवली होती. मात्र जयकुमार गोरे यांनी या विषयाचा सातत्यानं पाठपुरावा केल्यानं दिवाळीपूर्वीच शेतकऱ्यांच्या खात्यावर सरकारी मदत जमा होण्यास सुरू झाली आहे. याबाबत जयकुमार गोरे तसंच आमदार देवेंद्र कोठे यांचे नागरिकांनी मनापासून धन्यवाद मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.